नमस्कार परभणी न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर पाहूया ठळक घडामोडी दिनांक सहा मे दोन हजार मानवी शरीराला होणाऱ्या अन्य आजाराप्रमाणे मधुमेह देखील पूर्णपणे बरा होऊ शकतो त्यासाठी विशेष तपासण्या करून घेतल्यानंतर त्यावर उपचार करता येतात सध्या आपल्याकडे असलेल्या मधुमेहांना मधुमेह हा, हा रोग धरलाच नाही असा खुलासा मधुमेहावर हो विश्वसनीय संशोधन करणाऱ्या डॉक्टर एस कुमार यांनी परभणीत केला आहे परभणी भेटीसाठी ते आज परभणीत आले असता पत्रकाराशी संवाद साधत परभणीतल्या खानापूर फाटा परिसरामध्ये डॉक्टर यश कुमार मधुमेह संशोधन केंद्रामध्ये आज त्यांनी पत्रकार परिषद घेतली यावेळी त्यांनी भारतातील मधुमेह असणाऱ्या आजाराबाबत मोठे खुलासे केले आहेत परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत मी परभणीवासी सगळ्यांना माझं सगळ्यात पहिले डॉक्टर यश कुमार यांचं सगळ्यांना नमस्कार आणि स्पेशली ज्यांना मधुमेह किंवा डायबिटीज आहे आजपासून त्यांनी घाबरू नये की त्यांना डायबिटीज आहे हा विषय त्यांनी डोक्यातला काढून टाकावं मित्रांनो डायबिटीज भारतामध्ये कोणाला नाही आज मागच्या पंचवीस वर्षामध्ये माझ्या चेंबरमध्ये एकही असा व्यक्ती मला आढळला नाही ज्याला मी डायबिटीस करू शकतो पण तो गोळ्या किंवा इन्सुलिन घेत होता हे पर परिभाषा बदलाइ है सगत लक्ष डायबिटीज बीमारी नहीं है जो टाइफाइड मलेरिया टीबी चांगला हो सकते तो तुम्हें का चागले सैकेंड डाइबिटीज आ शुगर साकर हा दो गोष्टी है, है। ज्या मेडिकल फील्ड ने अपने पुस्तका डेफिनेशन लिखी है कि डायबिटीजी इन्सुलिन्स न बनने अपना पेंक्रिया काम न कर सी बेपटाइट कमी ये कुछ टेस्ट न करता अपन समझु तो कि आम डाइबिटीज आए कारण की साखर वाढ़ी है तो रक्ता में साखर फास्टिंग पोस्टमील आच बी वन सीला डायबिटीज समझू नका जेवपर्यंत तुम्हें एक्स्ट्रा फास्ट टेस्ट करते नहीं आप बॉडी में किसी इन्सुलिन बनते है तेल बनते तो फास्टिंग सीरम इन्सुलिन जी आप साखर बढ़तो ती तुम बॉडी में इन्सुलिन बनते है कि नहीं बनते क्या बनते है ये बढ़ाच दुसरा होमा आयर आपला रेजिस्टन्स किती आहे त्याच्यामध्ये आपल्या पेक्रियासमध्ये किती बीटा सेल्स आहेत त्याची ॲक्टिव्हिटी किती आहे ही तुम्हाला बघायची आहे तिसरा तुमचं फास्टिंग पोस्टमेल एज्युअन्स आणि सी पेपटाईट सी पेप्टाईट तेव्हाच येतं जेव्हा बॉडीमध्ये इन्सुलिन बनतं हे बाहेरच्या इन्सुलिनमध्ये कधीही आढळत नाही म्हणून मित्रांनो आम्ही आता इथे सुरू करतो आहे इथे डॉक्टर नांदोरे आहेत इथे त्यांच्याकडे तुम्ही या भेट द्या त्यांच्याकडनं समजून घ्या कुठल्या टेस्ट करायचे आहे आणि टेस्ट करून एकदा भेटा बेटायला आमच्याकडे पैसे लागत नाही कुठली फीज घेतल्या जात नाही कुठली औषध किंवा इन्सुलिन घ्याय घ्यायच्या आधी एकदा समजून तर घ्या की तुम्हाला डायबिटीज आहे की नाही याचबरोबर हे बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा परभणी न्यूज